विनाअनुदानित शाळेत प्रवेश विसरा, शासनाचा आदेश जारी. सांगली जिल्ह्यातील दोनशे शाळा आरटीई बाहेर. खाजगी विनाअनुदानित शाळेच्या किमान एक किलोमीटर परिसरात सरकारी किंवा अनुदानित शाळा असल्यास त्या शाळांना आरटीईच्या पंचवीस टक्के प्रदेशाची अट लागू नसेल. राज्य सरकारने तसे पत्र एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जारी केले आहे. त्यामुळे खाजगी शाळातील दर्जेदार शिक्षणापासून गरजू मुले वंचित राहण्याचा धोका निर्माण झाला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे पालकात अस्वस्थता निर्माण झाली आहे. जिल्ह्यात प्रत्येक गावात सरकारी शाळा आहे. खाजगी शाळा त्यांच्या एक किलोमीटरच्या परिघातच आहेत. त्यामुळे पालकांना सरकारी शाळेत प्रवेश घ्यावाच लागेल. दोनशेहून खाजगी शाळा आरटीई कायद्यातून सुटणार आहेत. आरटीई कायद्यानुसार सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांना सक्तीचे व मोफत शिक्षण मिळते. पहिलीत प्रवेश घेतल्यानंतर आठवीपर्यंतचे शिक्षण शुल्क सरकार भरते. नव्या शाळांची नोंदणी सुरू झाल्याने यंदा मोफत प्रवेश प्रक्रियेला दोन महिने उशीर झाला आहे. नव्याने नोंदणी होणाऱ्या शाळा सरकारी असल्याने तेथील प्रवेशाला प्रतिसाद कमी असेल. सरकारी शाळांमध्ये सर्वच विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतात. यामुळे आरटीईचा नवा कायदा निरर्थक ठरला आहे. शहराबाहेर असणाऱ्या मोजक्याच शाळांना आरटीई लागू असेल. शासनाने नवा निर्णय जाहीर केल्यानंतर आरटीईमध्ये बसणाऱ्या पात्र शाळांची नोंदणी सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये बहुतांश शाळा सरकारी किंवा महापालिकेच्याच आहेत. शासनाच्या नव्या निर्णयात म्हटले आहे की, ज्या खाजगी शाळेपासून एक किलोमीटरच्या अंतरात जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची किंवा नगरपालिकेची सरकारी, सरकारी शाळा असेल, त्या खाजगी शाळेला पंचवीस प्रदेशाची अट लागू नसेल.